वन डे क्रिकेटमध्ये ज्याने सर्वात जलद दहा हजार धावा करण्याचा विक्रम केलाय तसेच भारत आणि रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूचं नेतृत्व केलं त्या विराट कोहलीने कर्णधार पदाला सोडचिठ्ठी दिली आणि फक्त फलंदाजीवर लक्ष केंद्रित केलं. पण त्याने कर्णधारपद का सोडलं याबाबत खरं कारण कोणालाच माहीत नव्हतं. आता अखेर चार वर्षानंतर विराट कोहलीने याबाबतचा खुलासा केला आहे. नेमकं काय म्हणाला virat kohli जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी धनश्री पाठारे. आपण पाहतात आपले आवडते news portal time Maharashtra. Virat कोहलीने टी ट्वेंटी वर्ल्ड कप दोन हजार एकवीस नंतर कर्णधारपद सोडलं होतं. त्यानंतर त्याने I P L मध्ये रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूच्या कर्णधारपदालाही रामराम ठोकला. त्यानंतर एक वर्षानंतर दक्षिण आफ्रिकेविरुद्ध पराभूत झाल्यानंतर कसोटी कर्णधारपदही सोडलं. त्यानंतर कर्णधारपदाची ती माळ रोहित शर्माच्या गळ्यात पडली. पण विराट कोहलीने कर्णधारपद का सोडलं यावर अनेकांनी प्रश्न उपस्थित केले होते. या संदर्भात अनेक चर्चा देखील रंगल्या, पण खरं कारण कोणालाच माहिती नाही. अखेर चार वर्षानंतर विराट कोहलीने याबाबत आता खुलासा केला आहे. एका मुलाखतीत त्याने सांगितलं की एक वेळ अशी आली की जेव्हा माझ्या कारकिर्दीत बरंच काही घडलं आणि माझ्यासाठी ते खूप कठीण झालं. मी सात ते आठ वर्ष भारताचं नेतृत्व करत होतो. मी नऊ वर्ष आर सी बीचं नेतृत्व केलं. मी जे काही सामने खेळलो त्यात माझ्याकडून फलंदाज म्हणून खूपच अपेक्षा होत्या. मला कळतच नव्हतं की मी लक्ष केंद्रित करण्यास संघर्ष करत आहे. कर्णधारपद भूषवताना तसं होत नव्हतं, पण फलंदाजी करताना तसं होत होतं. मी प्रत्येक वेळी त्याचाच विचार करायचो. ते माझ्यासाठी खूप कठीण झालं होतं. अखेर या सर्व गोष्टींचा माझ्यावर खूपच दबाव वाढला होता. मी त्यावेळी भारतीय संघाचे नेतृत्वही करत होतो, त्यामुळे माझ्यासाठी ते खूप कठीण झालं होतं. याचा परिणाम माझ्या फलंदाजीवरही होऊ लागला होता. मी नेहमीच विचार करायचो की आता मी काय करावे. मग मला वाटले की चांगली कामगिरी करण्यासाठी मला तणावमुक्त आणि आनंद राहण्याची गरज आहे. मी कोणतेही सामने खेळलो तरी फलंदाजीच्या दृष्टिकोनातून माझ्याकडून खूप अपेक्षा होत्या. विराट कोहलीने दोन हजार बावीस मध्ये क्रिकेटमधून एक महिन्यांचा ब्रेक देखील घेतला होता. तेव्हा त्याने बॅटला स्पर्शही केला नव्हता. विराट पुढे म्हणाला, मला माझ्या आयुष्यात अशा ठिकाणी असण्याची गरज होती जिथे मी राहू शकेल तसेच माझे क्रिकेट खेळू शकेन कोणत्याही टीकेशिवाय. या पर्वात तुम्ही काय करणार आहात आणि पुढे काय होणार आहे हे न पाहता virat kohli I P L दोन हजार पंचवीस स्पर्धेत रजत पाटीदारच्या नेतृत्वात आर सी बी संघाकडून खेळत आहे. या पर्वात virat kohli जबरदस्त फॉर्ममध्ये आहे. त्याने पाचशेहून अधिक धावा केल्या आहेत तसेच सर्वाधिक सात अर्धशतक ठोकली आहेत. विराट कोहलीने एकशे त्रेचाळीस सामन्यांमध्ये आर सी बीचे नेतृत्व केले, ज्यामध्ये तो अडुसष्ट सामन्यांमध्ये यशस्वी झाला. आता त्याच्या या निर्णयामुळे प्रत्येक क्रिकेट प्रेमीच्या वेगवेगळ्या प्रतिक्रिया असतील, त्या आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करून शेअर करा. धन्यवाद.